Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खांदा कॉलनी तक्षशिला बुद्ध विहारात भीम जयंती साजरी. 14 एप्रिल रोजी बौद्धजन पंचायत शाखा 741 भारतीय बौद्ध महासभा विभाग 10 जीवन ज्योती ज्येष्ठ नागरिक खांदा कॉलनी यांच्या संयुक्त विद्यमाने तक्षशिला बुद्ध विहार खांदा कॉलनी येथे बौद्ध बांधवांच्या धम्मदानातून भीमजयंती एक आदर्श निर्माण केला गेला आहे. सकाळपासून विविध प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवून अन्नदान करून भीमजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे.
डॉक्टर बाबासाहेबांची ही 134वी जयंती आम्ही आमचे बौद्धजन पंचायत समिती शाखा 741, भारतीय बौद्ध महासभा विभाग 10 आणि जीवन ज्योती ज्येष्ठ नागरिक संघ खांदा कॉलनी या तीनही संघटनांतर्फे कोणत्याही राजकीय पक्षाची किंवा नेत्याची मदत न घेता आम्हीच आमच्या धम्मदानातून हजार हजार रुपये काढून आम्ही या ठिकाणी ह्या एक आदर्श बाबासाहेबांची जयंती साजरी करत आहोत. हे एक आम्ही धम्म रॅली काढण्याचा खांदा कॉलनीतून प्रयत्न केला की बाबासाहेबांचे, भगवान बुद्धांचे जे सुविचार आहेत ते आम्ही एका छोट्याशा बोर्डवर बनवून सगळ्यांनी या पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये येऊन आम्ही या ठिकाणी या खांदा कॉलनीमध्ये एक आदर्श धम्म रॅली काढली. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे डीजे वाद्य किंवा कोणत्याही प्रकारचे काहीच वाद्य नव्हते. घोषणा आणि बाबासाहेबांचे, भगवान बुद्धांचे सुविचार आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. विविध स्पर्धा आमच्या महिलांसाठी, आमच्या मुलांसाठी आम्ही आयोजित केल्या होत्या. त्याच्यातून आम्ही छोटेसे आमच्या या वर्गणीतून जे काही आर्थिक पैसे उरले होते त्याच्यातून आम्ही काही वस्तू आणलेल्या आहेत, ते सुद्धा आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आम्ही हा एक आदर्श बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करावी हा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे. बऱ्याचशा जयंत्या साजऱ्या होतात, त्याच्यामध्ये डीजे आणि धांगडधिंगा आणि असा जल्लोष साजरा केला जातो, पण बाबासाहेबांना हे अभिप्रेत नव्हतं. बाबासाहेब म्हणत होते की मला डोक्यावर घेण्यापेक्षा माझे विचार तुमच्या डोक्यात घ्या आणि माझ्या या विचारानं तुम्ही मार्गक्रमण करा. तोच प्रयत्न आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी केला आणि संपूर्ण खांदा कॉलनीतून एक आदर्श धम्म रॅली काय असते ती आम्ही या ठिकाणी आमच्या या आचरणातून दाखवून दिलेलं आहे. बौद्ध समाज जयंती साजरी करू शकतो थोड्या काय प्रमाणात होईना, हा आदर्श आम्ही या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. हाच प्रयत्न आमचा यामागचा होता.
सर्वांना सविनय जय भीम. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती आहे. आज इथे तक्षशिला बुद्धविहारात साजरी होत आहे आणि तक्षशिला बुद्धविहार या साजरे होत असताना बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 741 खांदा कॉलनी या शाखेच्या वतीने या जयंतीचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या बुद्धविहारात शाखेच्या वतीने महात्मा फुलेंची दिनांक 11 रोजी जयंती होती, ती जयंती देखील साजरी केली. प्रत्येक पौर्णिमा साजरी होत आहे, प्रत्येक महापुरुषांच्या जयंती साजरा होतात आणि हा स्तुत्य उपक्रम हा बौद्धजन पंचायत समिती आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने आम्ही इथे राबवतो. आणि सर्वांना या बौद्धच्या म्हणजे आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जयंतीच्या मी आमचे नेते बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या वतीने आणि माझ्या गमरे नागसेन गमरे खजिनदार बौद्धजन पंचायत समिती यांच्या वतीने, तसेच इथे उपस्थित आमचे बौद्धजन पंचायत समितीचे शाखा क्रमांक 741चे अध्यक्ष नथुराम साखरे साहेब आहेत, आमचे माजी चिटणीस अंकुशजी मोहिते साहेब आहेत आणि इथं आमचे बाविस्कर साहेब वगैरे सगळेजण आमचे पदाधिकारी आहेत. आणि या सर्वांच्या वतीने मी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या 134व्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.